खंडोबा देवाच्या चंपाषष्ठी यात्रा उत्सवास लाखो भाविकांची गर्दी. तळी भंडाऱ्यासह भंडाऱ्याची उधळण, साधू संतांनी घेतले दर्शन. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. संपूर्ण महाराष्ट्र राज्याचे ख्यातनाम कुलदैवत जेजुरीच्या खंडोबा देवाच्या चंपाषष्ठी यात्रेस शनिवारी भाविकांनी खंडोबा गडावर गर्दी करीत कुलधर्म कुलाचार करीत आपल्या कुलस्वामींचे दर्शन घेतले. तर खंडोबा देवानी याच दिवशी मणी आणि मल्य या दोन क्रूर राक्षसांचा वध करून पृथ्वीवरील मानवांचे धर्मसंस्कृती रक्षण केलं. म्हणूनच दूरवरून येऊन साधू संतांनी ही हरिद्र चूर्ण भंडाऱ्याची उधळण करून देवाची प्रार्थना केली. 6 दिवस सतत चालणाऱ्या या उत्सवाची सांगता तळी भंडारा पूजन, दिवट्या नाचवून भाविकांनी सांगता केली. चंपाषष्ठी यात्रा उत्सव करीत भोर विभागीय पोलीस उपाधीक्षक तानाजी बर्डे यांच्या मार्गदर्शनाखाली जेजुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपक वाकचौरे यांनी चोख बंदोबस्त ठेवण्यात आल्याने कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. जेजुरी आरोग्य विभागाकडून आरोग्य सेवा अनिल किशन शिंदे, डॉक्टर शेखर थोरात, बालिका कांबळे, नितीन व्यवहारे या सहकार्याने भाविकांना मोफत आरोग्य सेवा दिली. चंपाषष्ठी हा दिवस महत्त्वाचा पवित्र उत्सव मानला जातो. या दिवशी महाभयंकर घनघोर युद्धातून जयाद्री पर्वतावर आलेल्या मार्तंड भैरव स्वरूपात साक्षात खंडोबा देवास शांत करण्याकरिता संपूर्ण देव दानवगण, भक्तगण, साधू संतांनी देवावर चाफ्यांच्या फुलांचा आणि हरिद्र चूर्ण भंडाऱ्याचा वर्षाव केला. तो हा चंपाषष्ठी दिवस म्हणूनच ओळखला जातो. येथील मंदिर संस्कृती उपासक गुरव वीर कोळी घडशी सेवक कर्मचारी वर्गाकडून स्थापन केलेल्या गेली 20 वर्ष सातत्याने सुरू असलेल्या अन्नकोट अन्नदान केले जात असते. याकरिता सतत 7 दिवस मिष्टान्न भोजन प्रसाद मोफत वाटप केले जाते. लाखो भाविक याचा लाभ घेत असतात. येथील पारंपरिक पुजारी वर्ग गुरव सातभाई, बारभाई आगलावे, दीडभाई हरिश्चंद्रे आणि सेवेकरी कोळी वीर घडशी दांगट समाजाचे लांघी मोरे कदम सह देवस्थान कर्मचारी वर्ग आयोजन करीत असतात. या चंपाषष्ठी उत्सव यात्राकरिता महाराष्ट्र राज्यासह कर्नाटक, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश येथून लाखो भाविक साधू संत ही दाखल झाले होते. Maharashtra Police News 24साठी जेजुरी प्रतिनिधी संदीप रोमन. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.